जो इलाका है गचिरौली का जहाँ हम लोग खड़े हैं यहाँ पर आने के लिए रास्ता भी नहीं था पर यहाँ पर पूरे तरीके से माओवादियों का डोमिनेंस था आज उस डोमिनेंस को समाप्त करते हुए यहाँ पर दो बड़े आउटपोस्ट हमारे तैयार हुए हैं और सीधा छत्तीसगढ़ से जोड़ने वाला रास्ता और पुलिया यहाँ पर तैयार हुआ है एक प्रकार से पचहत्तर वर्षों के बाद यहाँ के लोगों को एस बस क्या होती है ट्रांसपोर्ट की बस वो देखने को मिलने वाली है इसलिए मैं मानता हूँ कि बहुत महत्वपूर्ण दिवस है हमने ये कहा था कि गढ़चिरौली ये महाराष्ट्र का अंतिम जिला नहीं होगा महाराष्ट्र का पहला जिला होगा उसकी शुरुआत हमने कर दी एक डेडलाइन तय हुई है नक्सल फ्री करने के लिए देखिए डेडलाइन का तो सवाल नहीं है लेकिन जिस प्रकार से हम लोग कर रहे हैं मुझे पूरा विश्वास है क्योंकि अब नए लोग यहाँ पर माओवादियों को मिलते नहीं है कोई भर्ती हो नहीं रहा है बडे बडे केडर जो आहे व आत्मसमर्पण कर करत समाप्ती केवळ जाहीर आहे आजचा दिवस तुम्ही नवीन वर्षाचा पहिला दिवस गडचिरोली येऊन इथल्या लोकांना काही विकास विकास कामांच्या भेटी देत आहात काय मला अतिशय आनंद आहे कारण हा जो सगळा भाग आहे या भागामध्ये वर्षानुवर्ष दळणवळणाची वर्षा साधनं नव्हती रस्ते नव्हते आणि माओवाद्यांचा डॉमिनन्स असलेला सगळा भाग होता आपल्या पोलिसांनी अतिशय चांगलं काम करत त्यांचा डॉमिनन्स संपवला आहे आणि आप आपल्या सगळ्या विभागांनी या ठिकाणी प्रशासनाने चांगलं काम केलं आहे रस्त्याचं काम असेल डब्ल्यू डीने केलेलं पुलाचं काम असेल याच्यामुळे थेट आता छत्तीसगडला आपण जोडले गेलो आहोत आणि पंच्याहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा बस सेवा या भागामध्ये सुरू होते लोकांना एक मोठी सुविधा मिळते आता आपण बघितलं असेल की कोणीही या ठिकाणी आता नक्षलवाद्यांना किंवा माओवाद्यांना नवीन भरती मिळत नाही त्यांचे जे मोठे केडर आहेत तेही आत्मसमर्पण करतायत त्यामुळे एकीकडे आपण त्या समाप्तीकडे चाललो